नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे मासे मारायला कातळी या गावी. गगनबावड्यातून आपल्याला 3 किलोमीटर लांब आहे. तर जाताना तुम्हाला हा भुईबावडा घाट तुम्हाला मी दाखवतो. सुंदर असा भुईबावडा घाट आहे. या घाटाने जाताना पावसाळ्यातून सावधगिरी बाळगावी, कारण का पावसाळ्यातून वरून रस्त्यावरती दगड कोसळतात, आपल्या अंगावरती पडू शकतात, त्यामुळे आपल्या सावधगिरी बाळगावी. हा इथे घाट पूर्ण संपतो. जाताना आपल्याला धबधबेसुद्धा लागतात, 2-3 धबधबे आहेत मध्ये, तिथे तुम्ही एन्जॉय करू शकता. हे असे धबधबे आपल्याला 2-3 मध्ये मिळतात. या ठिकाणी पुढे घाट संपतो, हा भुईबावडा समाप्त होतो आणि याच्या पुढे गगनबावडा चालू होतो. गगनबावड्यातून आपण 3 किलोमीटर लांब आहे कातळी गाव. कातळी गावला त्या डॅम आहे, तिथे आपण जाणार आहोत. हे बघा, हा कातळी गाव आहे आणि इथे आपण डॅमवरती पोहोचत आहोत. ह्या डॅमचे पाणी आहे खाली सोडलेलं आहे. डॅमवरती आपण आता पोहोचणार आहोत. तिथे आपल्याला गगनबावड्याचे मित्र आहेत, ते आपल्यासोबत आहेत. आता डॅमवरती पोहोचून आपण एका वाटेने पुढे जाणार आहोत. ज्या ठिकाणी मासे आपल्याला पकडायला मिळतात त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. जंगलातून पूर्ण अशी वाट गेली आहे. पाऊस पडतोय आणि धुकंसुद्धा पडलं आहे. तर आपण धावत धावत जात आहोत, कारण का खूपच लेट झाले आपल्याला जायला. हे पहा, तुम्ही पाहू शकता पाऊस पडून गेला आहे आणि खूप धुकं पडलं आहे. आता आपण थोड्या वेळात पोचू आपण डॅमवरती. जंगलातून आपण जात आहोत खालती,
चालू आहे.
अजून पुढे आहे.
पाऊसच चालू आहे, पोचू.
आता आपण पोचू, आलंच जवळ.
हा.
हे बघा, इथे खाली डॅम आहे, धुकं पडलं आहे भरपूर. हे बघा, खूप मोठा आहे डॅम हा. आता एका साईडने आपण जात आहोत पुढे, ज्या ठिकाणी मासे मिळतात आपल्याला त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आपल्यासोबत तिथे गगनबावड्याचे ओळखीचे मित्र आहेत, ते आपल्याला घेऊन जात आहेत.
सर्व धुकं पडलंय.
अरे वा, भेटला सुद्धा पहिला मासा.
मला बघू शकता कसं असतं मित्र.
हा चिलापी मासा आहे, आपल्याला भेटला चिलापी मासा पहिलाच. अजून आपल्याला मिळाले आहेत, अजून सुद्धा भेटलेत आपल्याला. मध्ये व्हिडिओ आपण स्किप केले होते. आपल्याला 3-4 मासे मिळाले आहेत, छोटे मोठे आपले मासे मिळाले आहेत, थोडेफार आहेत.
तिलापिया मासा.
छान मोठी साईज आहे ना. हा नंतर भेटला परत, मी या मित्रांनी पकडला आहे, परत सुद्धा एकदा पकडला आणि 2 पकडले मासे. तर मग दाखवतो त्यांचे, त्यांनी 2 मासे पकडले, तुम्हाला दाखवतो. दाखव रे, हे पहा जिवंत आहेत.
पूर्ण पण तुम्ही घ्या.
त्यानंतर आम्ही सुद्धा पकडले आहेत मासे, तेही तुम्हाला दाखवतो. 5-6 मासे आहेत.
एक ठेवतो आणि त्यांच्या गावात खायला बघ.
हे बघा, आपली आता सोय झाली आहे, आता आपण जाणार आहोत, कारण का घरी जायला खूप वेळ होतो आहे आपल्याला.
मग आम्ही हा बस ना खायला आणि मी आले जाईपर्यंत.
आता आपण जाणार आहोत. चला तर मग आपण पुन्हा भेटू एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.
चला टाक की अजून.
धन्यवाद.